नाद शेतीचा नाद बैलांच्या युट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत. आत्ता मातेकरवाडीमध्ये आलतो, ही बैल चालू होती, म्हणलं बैलांची माहिती घ्यावी. ही बैल उमेश भोसले यांची बैल आहेत. आपण ही बैल ओळखतच असाल. ही सगळी बैल आपण थोडक्यात मालकांच्याकडून माहिती घेऊ. बैल बघा, ऐका ना, यसनेला बैल झाला की बघा असा बैल करतोय. मग आता नमस्कार, तुमचं चॅनलवरती स्वागत आहे. तुमचं पहिल्यांदा परिचय करून द्या.
नमस्कार.
परिचय तुमचा सगळ्यांना माहितीच आहे, पण आपल्या जनतेला, प्रेक्षकांना महाराष्ट्रातला परिचय करून द्या.
नमस्कार, माझं नाव गणेश रामचंद्र भोसले, राहणार बावधन.
बरं, आता आम्ही आलतो इकडं मातेकरवाडीला, तेवढ्या तुमची बैल चालू होती, बघितली, काम बिम चालू होतं. कशी काय बैल चालतात?
पहिले शेती कामाला आता सकाळी बघा एक एकरभर फणलंय आम्ही.
हा,
वावर तयार करायचे पेरायसाठी. हा बैल अन अजून दोन बैल आहे तिकडं घरी. हा बैल एक वर्ष दोन वर्षभर झोपलाच नव्हता शिंग मोडल्यामुळं. ते आता एक दोन तीन झाला झोपतोय आम्ही, का तर जखम जखम होती त्यामुळे.
बघा शिंगांना नक्की काय झालं,
बैल वाबरा आहे,
म्हणजे बुजीर आहे.
बुजीर आहे, बुजीर.
हा,
त्याच्यामुळं त्याला माणसात असं नेलं की बुजीर लय बुजार आहे. त्यानं अशी माती शिंग घालून दोन्ही शिंग मोडून टाकली.
म्हणजे आत्ता बघा तुम्ही बघितलं असेल, मागा मागा बैल सरवला, एवढं बैल बुजीर असण्याला हात धरला तर ती मागा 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 सरते, थांब ना. आणि माणसं असले की बिचाकते, त्याच्यामुळे त्यांनी दोन्ही शिंग मोडून घेतलेली आहेत, बाकी काय नाही. बरं, आपल्याकडे पहिल्यापासून बैल आहेत, धिप्पाड बैल तुम्ही सगळी चांगली सांभाळलेली आहेत. आपल्या बगाडाला पण बैल जातात. कशी काय बगाडात बिगाडात बैल काम करतात?
बघा बघा, ह्याची दोन्ही शिंग मोडलेली असून सुद्धा यंदा आम्ही जाग्यावर टाकला बैल दुर्वीत.
हा
यंदा जागा गाडा हलवतो ना आपण त्या टायमिंगला.
हा,
तो पलीकडचा बैल घरच्या गाईचा आहे.
ते पड्याला
हा, तो चौरीत होता, म्हणजे दुर्वीच्या पुढं आमच्या खोत्यात.
आला आला आलं त्यांना. हा
हा बैल आठ बैल होता पण मधला.
हा बैल,
हा, बगडा सुद्धा चांगली काम करते.
हो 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 हो,
बैल मारका नाही, काय नाही. हा शिंग मोडका बैल फक्त बुजीर असल्यामुळं. हो हो, बुजीर असल्या हा मारत नाही, काय नाही, काय नाही.
लयच गुजर आहे हो. थांबा.
लहान पोरं सुद्धा घरी सोडतात, काय नाही करत त्याला.
बरं, तुमचं तो गाजला एक बैल आहे, काय नाव त्याचं?
बारशा.
बाळशा. त्या बाळशा बैलाबद्दल माहिती आहे मंडळी. बाळशा काय बैल आत्ता ना त्याला आणला नाही, त्याचं वय पण झालेलं आहे. जवळजवळ माझ्या अंदाजानं 20 ते 22 वर्ष त्याचं वय असेल, 20 वर्ष वय.
20, यंदा तर 20 वर्ष चालू आहे.
काय बाळशा बैलाबद्दल सांगाल? कारण की बाळशा बैल म्हणजे तुमचं गावामध्ये बाळशा बैलांना नाव केलेले, बगाडामध्ये तर नाव झाले, आपलं महाराष्ट्रात बगाड प्रसिद्ध आहे, त्यामुळे तुमच्या बाळशा बैलांना नाव करून दिलेलं आहे. तर त्या बैलाबद्दल तुम्ही काय सांगाल?
काय 2001 साली आम्ही देशी गाय घेतली गावातनं.
हा, बर,
जाणी गाय गावात सोडलेली. ती गाय आम्ही 700 रुपयाला विकत घेतली.
बर,
त्याच्यानंतर पहिली गाब गाब राहिलाच तिने एक वर्ष 2 वर्ष घालवली.
हा
2 वर्ष घालवल्यानंतर गाब राहिल्यानंतर पहिल्या 2 कालवडी झाल्या आणि हा तिसरा खोंड.
हा,
बारशा 2005 मध्ये दिवाळीनंतर तो त्याचा जन्म झाला.
बाळशाचा.
हा, आज बघा, आज ह्या दिवाळीत त्याला 19 वर्ष पूर्ण होऊन 20वां वर्ष चालू झालं. घरच्या गाईचा बैल एकदम बुजीर की बगाडात त्याला आम्ही सुरुवातीला हा धर 10-15 जणांशिवाय ऐकतच नाही.
हो, ते आम्ही बघितले बगाडाला तुम्ही सगळेजण धरलेलं असतं बरेच जण. आणि ते मला वाटतंय ते डोळे बिळे पण तुम्ही हे करता.
हा, ते तरुणपणात त्याला डोळे दाखवून झोपला आम्ही.
हा
आता पळून जायचा, 2-3 वेळा मोकळा सुटलाय.
हा
गाड्यात असा नेला की बुजणार, किती जणांनी धरला तरी मोकळा सुटणार.
हा,
मारलं नाही त्यानं अजूनपर्यंत कोणाला बा गाड्यात. बुजीर असल्यामुळे ते असा थांबतच नाही. त्याला सुद्धा आम्ही त्याने नातांची पण रथ जवळजवळ एक वर्ष बघायला 2-2, 3-3 वेळा आम्ही झोपलाय.
म्हणजे जर बघायला अडकलं.
नाही, अडकल्यानंतर आमच्या खोत्यात तर झोपणारच. आणि ज्याला कमी लाग एखाद्या वेळेस बैल कमी पडला लागला की लगेच आम्ही दिलेला आहे.
हा, म्हणजे एखाद्या कोणाला लागला बैल.
लावारांच्या खोत्यात दिलाय, मातेकरवाडीत दिलेला आहे.
आता त्या बैलानं जोकडला किती दिवस म्हणजे किती कसं काय काम केलं?
नाही, जोकडाला आम्ही नाही 2-3 वर्ष 3 वेळाच फक्त दुर्वीर घातला.
आणि
बाकी जवळजवळ 8-9 वर्ष चावरी चावरी काम केले त्याने.
मी तर दुर्वेच्या पुढे बघा असते त्याला चावली म्हणतात.
हा, चावरी नॅट असतं त्याला.
आणि त्याला बी नेट असतं. आणि दुर्वेच्या पुढं चावली वाढल्याशिवाय 6 बैली वाढल्याशिवाय गाडा हलत नाही असं. बरं, आता ह्या बैलाबद्दल माहिती द्या आपल्याला संपूर्ण. आता
हा बैल आम्ही 3 वर्षा पाठीमाग पुण्यातनं घेतला.
हा
खुटवड, ऋतुराज खुटवड आहेत ना त्यांच्याकडे.
हा,
हा बैल बुजीर होता म्हणूनच आम्ही घेतला. आता आमच्या गाड्याला बुजीरच बैल लागतो.
हा, बुजर बैल लागतात.
आणि ह्याचं पहिलं शिंग एक मोडलेलं होतं अपघातानं.
पहिलं सिंग मोडलं होतं काही,
हा, पहिलंच एक शिंग पहिलं मोडलेलं होतं. आणि नंतर हा बुजीरच आहे त्यामुळे मोडलेलं.
म्हणजे ती बुजतंय त्याच्यामुळे मोडलं होतं का?
आणि परत सुद्धा आमच्या इथं सुद्धा बैल मातीत शिंग घातलं आणि त्यानं दुसरंही मोडून टाकलं बैल.
हा,
पण 2 वर्ष आम्ही त्या जखमाच बऱ्या करायला गेले. त्याचं दोन्ही शिंग व्यवस्थित बरी झाल्याशिवाय झोपायचा नव्हता. आता बघा 4 दिवस झाला आम्ही त्याला झोपतोय, तरी सुद्धा 2 वर्षानं झोपून सुद्धा त्यानं अर्धा अर्धा एकर फणलंय, अर्धा अर्धा एकर पाळी टाकली.
काम केलंय.
कामाचाच बैल आहे.
ह्यांचं कौतुक केलं पाहिजे. का कौतुक केलं पाहिजे? दोन्ही शिंग मोडलेले तरी सुद्धा यांनी बैल सांभाळलाय. आणि अशी शक्यतो बैल सांभाळत नाही. तुम्हाला माहिती आहे बैल कुठे जातात ती. मी काय नाव बिव घेणार नाही काय नाही, पण ह्यांनी बैल सांभाळला त्यामुळे ह्यांचं कौतुक आहे. आणि धिप्पाड बैल बघा सांभाळ, ह्यांची तब्येत बघू शकता तुम्ही, ह्यांचा फिटनेस, तिन्ही बैलांचा फिटनेस बघा कशी काय बैल आहे ते. धिप्पाड देखणी नामांकित अशी बैल आहेत. बरं, बादशाहचं काम केलेलंच आहे बगाडामध्ये. आठवणीतला एखादा बैल आहे का जुना कुठला? का ह्योच बादशाच?
जुना नाही ना, जुना बैल आहे ना, पहिला एक काळा बैल होता शिंगरा, तो आम्ही परत दिला बैल.
हा
त्याच्यानंतर आम्ही सरजा म्हणून बैल घेतलेला आहे गावातनच.
हा
त्यानं जवळजवळ मला वाटतं 8-9 धुव्या गावातच वाढलेल्या.
हा,
परत वाघजा एवढी विकला गावातल्यांनी.
बर,
आणि तिथून आम्ही घेतला. आमच्याकडे दोन धुरव्या त्याने वाढल्या. आणि त्याच्यासारखी धुरवी मला नाही वाटत की अजूनपर्यंत मला बघता आली त्या बैलासारखी धुरवी. आता 10, 15, 16 धुरव्या वाढल्या आणि आमच्याकडे शेवटची धुरवी ओढली आणि 2 महिन्यात बैल मेला, तिडं पडला हाताळ्याला.
हा, आलं का?
सर्जा म्हणून बैल होता तो.
हा.
रामदास बापूंच्याकडे होता पिसाळांच्या.
हा.
आणि तिथनं वाघजावडीत निकमांच्या विकला आणि तिथनं आम्ही बैल घेऊन आमच्याकडे 2 वर्ष धुरी वडली त्यांनी. बैल.
म्हणजे ही ही जी दुर्वेची जी कामं असतात का नाही, ही शेतातली असतात. रस्त्यावर पण झोपले जातात, पण शक्यतो ह्यांची तुमची बैल सगळी शेतातच ना?
हा, शेतात वावरातच नंबर येतो आम्हाला.
वावरातच. म्हणजे वावरातच, म्हणजे ऊसाच्या सगळ्या असतात आणि बरंच स्ट्रॉबेरीचे वावर असतात, वली सगळी वावर.
हो.
आणि आत्ता जी अशी वल दिसते का नाही, ह्या पद्धतीचं तिथं वल असते, कारण ऊसाचे स्ट्रॉबेरीचे वावर ही वाळतच नाही, मार्चमध्ये बगाड असतं. आणि अशा वावरातनी गाडा जातो, त्यातनं काम करणं एवढं सोपं नाही, दुर्वेला काम करणं हे एवढं सोपं नाही. ह्या बैलाची वंशावळ सांगा आम्हाला.
त्या बैलाची वंशावळ जो प्रसिद्ध कर्नाटकातील तिकोंडी राजाचा, तिकोंडीचा राजा, त्याची वंशावळ आहे.
बर.
त्याचा प्रसिद्ध बैल सोन्या.
हा.
हा बैल तोच आहे सोन्या म्हणायची ना, तिकोंडी राजाचा मेन एक नंबरचा वळू पडलेला बैल हा. ह्याच्या पण वळू जवळजवळ ह्यानं पण 200-300 गाया भरल्या खुटवडांच्या ते एका मुलाखतीत ते बघा. आणि त्याच्यानंतर हा बैल पुण्यात विकला तिने, सतीश अण्णा होनवर करणारा हे जे मंगळवेड्याची, त्यांनी पुण्यात विकला आणि पुण्यातनं आम्ही घेतला.
बर. बर.
आणि हा बैल इतका सोन्यासारखा आहे की बैल मारत नाही, काय नाही, काय नाही. ह्याचं तोंड बघा, चौक बघा, शरीर बघा, सगळं डोळं वगैरे काय बघायचं हा फक्त बुजीर आहे, बाकी काय नाही.
चांगला आहे तब्येतीला. फक्त बुजीवरच ठेवायचं. आणि तसे बैल लागतातच. आता वळू जातीतला बैल आहे, त्यामुळं तसे बैल पाहिजेत, त्याशिवाय तरी बैल तयार होतात का पुढं, जे काय भविष्यात बैल तयार होणार आहेत ती. बरं.
तरी आता हे तीनच बैल आता आहेत, जवळजवळ 8-9 बैल आहेत आमच्याकडे, म्हणजे घरात बैल सगळी.
हा. हा, तुमच्या म्हणजे एकूण कुटुंबामध्ये 8 ते 9 बैल आहेत.
हा हा 8-9 बैल आहेत आणि सगळी बैल एका चढीत एक बैल आहेत.
म्हणजे पहिल्यापासून तुमच्याकडे बैल आहेत.
पहिल्यापासूनच बैल आहेत. म्हणजे आता जवळजवळ 4 बैल नवीन घेतलेले आहेत आमच्यातले. आणि बैल सगळी लॉक गाडीला खेळलेली घेतलेत. 3 बैल लॉक गाडीला.
म्हणजे कर्नाटकमध्ये ती गाडी ते लाकूड लावलेलं असतं.
हा, कर्नाटकात. हा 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 लाकूड लावून चाका पॅक करून खास बगाडासाठीच घेतलेली आहेत.
हा. <laughs> आणि बगाडात तिकडची लॉक गाडीचे बैल शक्यतो चालतात चांगले असं म्हणतात.
हो हो हो
आणि आपल्याकडं म्हणजे बावधनमध्ये बैल कर्नाटक बंद भरपूर येतात. बरं, आता बगाड आले, मला वाटतं का 8 का 9 मार्चला बगाड आहे ना?
हो.
तर कसं काय नियोजन आहे आता, कसं काय काय बैलांचे, म्हणजे बैलांचं कसं काय हन्नी बिन्नी काय प्रॅक्टिस सवा वेळा आणि काय काय असतं?
नियोजन काय, बगाडाच्या आधी 1-2 महिने आम्ही बैलांना सरावच देतो, आवत धरतो.
हा. आऊत जुन्यातला आऊत तुमच्याकडे आहे?
हा, आवत धरतो. 6-8 बैली हा आहे ना, 8 बैली 6 बैली आवत नंबरी 6 नंबरी आवते.
हा.
ते एक महिना 15 दिवस चालवलं तरी बैल कसं निघतात. आणि नवीन बैल बाबा चांगला निघतो त्यात कसा होतो, त्याच्यामुळे गाड्यात त्यांना ताप होत नाही.
हा, कसलं जातो.
लाकूड धरतो परत, म्हणजे लाकडाचा वणका वाढायला लागते, आपला सराव असतो ना ते धरतो 1-2-3 वेळा.
त्रास होत नाही. हा हा हा. झाड म्हणजे नारळाची, लाकडाची म्हणा, बाबळीची.
हा हा, मोठी वणका मागं बांधून ते त्याला पळवायचं.
हा, त्यांना पळावणं.
मग तुम्हाला
लई चांगला ते ते सांगतील की राव, त्यानं 2-3 वर्ष चांगलं काम केले गाडी.
आपण आता ह्या बैलाची माहिती घेतली, आपण आता ह्या दोन बैलांची माहिती घेऊ. बरं, आता आपण ह्या दोन बैलांची माहिती घेऊ. दादा नमस्कार, तुमचं स्वागत आहे, तुमचं नाव सांगा.
नमस्कार. माझा विकास भोसले, विकास हनुमंत भोसले, बावधन.
बरं, ह्या बैलाबद्दल संपूर्ण अशी आम्हाला माहिती द्या सगळी.
हा बैल आमच्या घरच्या गाईचा आहे.
बर.
आमच्या भावा नंदुराजाचा आहे. त्याकडे घरची गाय खिलारी गाय दोन आहेत.
हा.
त्या घरच्या गायला पहिला खोंड झाला तेव्हा ठेवायचं आमचं ठरलंच होतं. आता बी या गायला दुसरा खोंड झालाय, ते आम्ही काय 2 वर्ष देत नाही अजून. पण घरच्या गाईचा खोंड असल्यामुळं ते असा कुणा तुम्हालाही मारणार नाही, कुणाला मारणार नाही, काय नाही, घरातल्या कुठल्याही माणसाला मारत नाही.
हा. म्हणजे पहिल्यापासून मारत नाही का तुम्ही शिकवून त्याला चांगली दिलेली आहे?
पहिल्यापासून नाही ना, पहिल्यापासूनच मारत
बरं, आता आपल्याकडं म्हणतात की बैल म्हणजे खोंड वाढत नाहीत, त्यांची उंची वाढत नाही, हाईट वाढत नाही.
नाही.
तर काय तुम्ही सांगाल का की ह्या बैल बैल तब्येतीला चांगलं दिसतोय आणि हाईट बीट चांगली वाढलेली आहे?
नाही, आता वाढत नाही असं काय नाही, ते त्याचं सगळं संगोपन तसं केलं तसं होतच की सगळं. त्याला संगोपनाला त्या पापड लहानपणापासून लक्ष, त्याला आता गाईचं दूध पाजून बी आम्ही बाहेरच्या दुसऱ्या गाईचं दूध पाजलं असं आहे ती.
होय. किती दूध पाजायचं?
तिला आम्ही तरी रोज 5 लिटर दूध पाजायचो, सकाळ अडीच संध्याकाळ अडीच गाईचं पिऊन.
बघा का, एवढंच दूध?
पण आमची गाय अशी की दूध हा कोणाला काढून देणारच नाही.
<laughs>
तिचं दूध आम्ही बघितलंच नाही.
म्हणजे सगळं दूध ह्या खोंडालाच.
वासरा हो हो खोंडालाच.
आता किती जाती आता म्हणजे साई दाते का बडावले?
आता बैल साईदाती बडवलाय बैल आम्ही.
बडावलाय का?
हा, साईदातीच बडवलाय.
बडावलेला बैल आहे बघा.
आताच बैल बडवलाय आम्ही.
किती किती दिवस झाले बडावलेला?
अजून वर्ष नाही झालं, 4-6 महिने झालं असते.
अजून किती वाढवले?
काय अजून मुठभर वाढलं की
होय.
आम्हाला काय हा तरी काय एवढा बारीक आहे का?
आणि हा ह्यो वाढला तरी बघायला आपलं चांगलं काम करणार.
हा बघायला चालतोच की आता. गेल्या वर्षी तावरीत होता, त्याच्यात 2 वर्ष पुढं मध्ये काढला, एकदा पुढं काढला शेंडी.
हा. म्हणजे साई दाते असताना चावळीत झोपला होता का?
हा, साई दाती असताना तावरीत होता.
साई दाते असताना बघा चावळीत ह्यानं काम केले. शेतातच काम केलं असेल?
शेतातच.
शेतात काम केलेलं. असं नामांकित बैल आहे. धिप्पाड असा बैल.
हा,
शिंग ह्याची काय एवढी जाड ठेवल्यात?
ते शिंगाचा ह्याचा एका प्रॉब्लेम आला, कारण पहिल्या वर्षी बेंद्रात नेला आम्ही.
हा. हा.
बेंद्रात नेला आणि बैल बेंद्रा माणसाचा सहवास नाही वासराला, आणि ते भीतीत अडकली शिंग त्याची, एका शिंगाला वाईट जखम झाली, आता गेली निघून घोळत घोळत. पण त्याच्यामुळे तिथनं मी बैल माघारी आणला आणि म्हटलं शिंगाला लई इजा करायला नको, कारण त्याच्या शिंगाला जखम आहे. बरं एक शिंग बारीक करून एक फोटो ठेवून चालते का?
नाही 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 चालणार.
आणि म्हणून आम्ही त्या शिंगाला अजिबात हात लावला नाही.
नाही, दोन्ही विषय त्याच्यामुळे तुम्ही तशीच ठेवले.
हा, असं.
आणि सगळी बुजेर बैल तुमच्याकडे आहेत.
हा, बोजी राहता बघा कसे माणसाचा सहवास असला तर जनावर शांत राहते, आणि शांत जनावरांचं काम नाही आपल्याकडे,
<laughs> बरं, आता ह्यांचं खाण्याचं संगोपन म्हणजे रती बिती पाणी कसं काय पद्धती असतोय सगळ्या बैलांना, ह्या बैलाला म्हणा?
करंट तर पाहिजेच ना. हा, रतीब आता रतीब आमचा कंटिन्यू, थोडा का असाना पण कंटिन्यू. की बाबा आता यात्रा आली म्हणून रतीब आहे, बेंद्र आहे, रतीब आहे, तसं नाही, कंटिन्यू चालू आहे.
कायम रतीब चालू. काय काय देता?
शेंगदाणा पेंट आहे, मका चुनी आहे, गव्हाचा आहे, गहू भात ही.
हा. गहू बरडा.
हो,
घरचंच गहू असतात आपलं?
नाही, घरचं गहू मिळतात. गहू काय काय गव्हाला काय तेव्हा पण असतात गहू. शेंगदाणा पेंड ही कंटिन्यू चालूच. गहू कमी होईल पण शेंगदाणा पेंड कायम चालू.
हा,
आता गहू या थंडी लागली, गहू उन्हाळा लागला की जत्रा झाली की गहू बंद करून टाकतो असं.
म्हणजे उष्णतेमध्ये गहू दिलेलं बी चांगलं नसतं, उष्णता असते त्यात.
उष्णते हा. हा हा, जास्त उष्णता.
आणि आता थंडीत गहू दिलेलं चांगले आहेत. बरं, आता हे प्रदर्शनाला बैल नेलेत का?
हा. प्रदर्शनाला नाही तर आपल्याकडे कुठं बाजार भरते तेव्हा आपण प्रदर्शनाला आपल्या लांब जायचं म्हणजे आपल्याला जवळ आहे का?
<laughs>
जवळपास असं तर आपल्याकडे सगळं बंद झाली बाजार. कुठला बाजार भरतो? पाचवड भराना, आणेवाडी भराना, कुठला भरत नाही.
हो, बाजार पण नाही आपल्याकडे. बरं, आता ह्या बैलाबद्दल आम्हाला माहिती द्या.
हा बैल आम्ही 2 वर्षा पाठीमागे रायगाव सायगाव मधून घेतला, बोलाजी पाटील म्हणून.
बर,
आपला शेती कामाला आपला हे वासरं बिसरं त्या टायमाला शिकवायसाठी आपला ठेवला होता, घेतला होता बैल आपला बाधा बैल, शांत बैल असावा म्हणून.
कसं काय काम करते हे
कामाला एक नंबर आहे, अंगाला हात लावून देत नाही.
शेती कामाला?
हो,
कासरा सुद्धा टाकून देत नाही, हात लावून देत नाही,
हा असा हात लावून देत नाही अंगाला, हा अजिबात नाही.
अजिबात.
म्हणून तर त्याला ठेवलाय तिने.
<laughs> बगाडा झोपले का नाही याला?
बगाडा झोपतो की आम्ही त्याला काय 6 बैल 8 बैली चालतो बैल चांगला.
कसं काय काम केले काय? झोपला होता?
हा, 2 वर्ष वडले बगाड त्यांनी.
बर, 2 वर्ष बगाड वडले का?
आणि अगदी शांत आहे, काही काय कोणीही जा, कुणीही जा, एवढं पोरग त्याच्यापाशी गेलं तरी काही जा.
कोणालाच मारत नाही.
शांत बैल एकदम. तशी तुमची तिन्ही बैल पण शांतच आहेत. म्हणजे तो बुजीर आहे पण मारत नाही.
नाही नाही, तो बैल आगाव आहे हा, तो आगाव आहे, त्याला आगावच म्हटलं पाहिजे.
तो बुजीर आहे पण मारत नाही.
हा, मारणार नाही आता.
<laughs>
ती सुरुवातीला नवीन नवीन माणसाला ते वाटणार, आपण तरी दुसऱ्याच्या बायला पुढे लगेच जातोय का असं आहे.
हो, जाऊ शकत नाही. मग काय आहे खाण्याचं नियोजन कसं काय?
त्याचं बी त्याच पद्धतीत काय नाही. आता काय, आता सध्या गवत बिवत आहे, मका बिका, बाकी काय आता वाळकी वैरण बऱ्यापैकी चालली. आता इथनं पुढं मका तर बगाडाच्या तयारीलाच लागायची आता काय तो.
बरं, मध्यंतरी लंपी आला होता. लंपी आजार बराच वाढला होता, बैलांना बऱ्याच झाला होता.
हा,
आपल्या बैलांना झालता का लंपी आजार?
नाही, आपल्याकडे लंपी हा विषयच नाही, कुठल्याच जनावराला लंपी हा झाला नाही.
काय तुम्ही काळजी घेतली या बैलांची लंपी होऊ नये म्हणून?
लंपीला काय आता लंपी कसा आहे, संसर्गजन्य रोग आहे ना, त्यामुळे कुठं आमच्या कोणाची बैल कोणाकडे जात नाहीत, कोणाकडे येत नाही.
हो.
ती आता कामं आहेत म्हणून झोपलेत नाही, तर तो बैल तर 2 वर्ष झोपलाच नाही असे. त्याच्यामुळं काय एवढं लंपीचं आम्हाला नाही काय त्याचं उणीव भासली त्याची. कारण कोणा इथं भागात कोणाकडे कोणाच्या जनावरांना झालाच नाही, आणि ज्याच्या जनावराला झालता 1-2 गायांना, पण आम्ही आपलं तुझ्या पशी तुझी तुझ्या दक्षता तपली तू घे, आणि डॉक्टर बी आपला त्यापला तो यायचा मालक असो कोणाचा कसं तुझी व्यवस्था करत होता.
हा. <laughs> त्या तिघांनी पण चौघांनी चांगली माहिती बैलांची दिली, त्याच्याबद्दल आपण त्यांचे आभारी आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हा कमेंटमध्ये सांगा. चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, हाईप करा. पुन्हा एकदा मी त्यांचे आभारी आहे. धन्यवाद.